Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. मामा आणि भाचीच्या नात्याला काळीमा फासणारी अशी घटना समोर आली आहे. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये मामानं भाचीचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळच्या दरम्यान ही घटना घडली आहे. घटनेमधील सोळा वर्ष आणि तीन महिने वय असणारी कॉलेज तरुणी ही तिच्या आईसोबत राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी परिसरात राहते. या घटनेमधील आरोपी मावस मामा हा चार ते पाच दिवसांपूर्वी राहुरी फॅक्टरी परिसरामधील त्याच्या मावस बहिणीकडे येऊन राहत होता. दरम्यान पीडित तरुणीची आई बाहेरगावी गेली आणि या संधीचा फायदा आरोपीनं घेतला. पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसहाच्या दरम्यान पीडित तरुणीचा त्यानं विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आरोपी मावस मामा यानं भाचीवरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी या तरुणीनं कशीबशी स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर कॉलेजमध्ये गेल्यानंतर तेथील मॅडमचा मोबाईल फोन घेऊन घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितलाय. यावेळी पीडित तरुणीच्या आईनं तात्काळ घरी येऊन मुलीबरोबर राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि गुन्हा दाखल केला. पीडित तरुणीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दाखल केलेल्या फिर्यादीवरनं आरोपी विलास विश्वनाथ ढवळे याच्यावरती बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम तसेच विनयभंग आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं कोपरगाव येथून आरोपीला ताब्यात घेऊन गजाआड केलं. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलिसांकडून सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.